नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी भाषा व व्याकरण यावरील संभाव्य सराव प्रश्नसंच पाहणार आहोत. खालीलपैकी कोणता कर शब्दाचा समानार्थी शब्द नाही? आन्सर आहे कर्म. विश्वकप जिंकल्याने भारतीय संघात चैतन्य. आन्सर आहे संचारले. विरुद्धार्थी शब्द ओळखा. ओले. आन्सर आहे सुके. मध्य प्रदेश नेपाळनगर येथे वाघ गुराख्यावर हल्ला केला. कंसातील शब्दाचे योग्य रूप वापरून वाक्य बनवा. आन्सर आहे मध्य प्रदेशातील नेपानगर येथे वाघाने गुराख्यावर हल्ला केला. सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी. अलंकार ओळखा. आन्सर आहे उपमा. महात्मा फुले हे आधुनिक महाराष्ट्रातील मूलभूत अशा समाजपरिवर्तनाच्या चळवळीचे आद्यप्रवर्तक होते. अधोरेखित शब्दाचा अर्ध अर्थ ओळखा. आन्सर आहे अर्वाचीन. समूहदर्शक शब्दाच्या जोड्या लावा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी. सामान्य कार्यकर्ता असलेले जयंतराव महापौर झाले खरे, पण पक्षश्रेष्ठीच्या कडू बोलण्याने डॅडॅस अशी त्याची अवस्था झाली. आन्सर आहे अपमानाची पोळी सर्वांग जाळी.
अटकाव शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे मोकळीक. खालीलपैकी कोणता पर्याय चुकीचा आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, मला आज मळमळते हे चुकीचे आहे. वाक्यप्रचार व त्याचे अर्थ यांच्या अचूक जोड्या जुळवा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक. खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे? आन्सर आहे वि स खांडेकर. दासबोध ही कोणाची रचना आहे? आन्सर आहे संत रामदास. अलंकारासंदर्भात खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, रूपक अलंकारात उपमेय व उपमान यात भेद दाखविलेला असतो. राधिका केर काढते प्रयोग ओळखा. आन्सर आहे सकर्मक कर्तरी. खालीलपैकी कोणते वाक्य व्याकरण नियमानुसार चुकीचे नाही? सॉरी, सोळाचा आन्सर इथं नाही आहे. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. सन्मान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द.
आन्सर आहे अवमान. खालील वाक्यातील अर्थ समजून वाक्याला लागू होणारा अचूक वाक्यप्रचार ओळखा. संघाच्या पराभवाचा दोष एकट्या कप्तानला दिला गेला. आन्सर आहे खापर फोडणे. खालील वाक्यातील कंसातील नामाचे भाववाचक नामात रूपांतर केलेली अचूक वाक्यरचना ओळखा. इस्पितळात शांत राखा. आन्सर आहे इस्पितळात शांतता राखा. खालील ध्वनिदर्शक शब्दाच्या जोड्या लावलेला योग्य पर्याय ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक. विष्णू वामन शिरवाडकर यांनी कोणत्या टोपण नावाने काव्यलेखन केले? आन्सर आहे कुसुमाग्रज. खालील वाक्याचा प्रकार ओळखा. मुलांनो अभ्यास करा. आन्सर आहे आज्ञार्थी वाक्य. खालील ध्वनिदर्शक शब्दाच्या जोड्या लावलेला पर्याय योग्य पर्याय ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. टाकीचे घाव सोसल्यावाचून देवपण येत नाही. आन्सर आहे श्रम श्रम केल्याशिवाय मोठेपणा प्राप्त होत नाही. किमया या शब्दाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. आन्सर आहे पाऊस पडल्यानंतर आकाशात दिसणारे इंद्रधनुष्य ही निसर्गाची किमया आहे. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. आयुष्य. आन्सर आहे जीवन.
रोगी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे निरोगी. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. खट्याळ. आन्सर आहे खोडकर. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. एक ना धड भाराभर चिंध्या. आन्सर आहे कोणत्याही एका विषयाचे पूर्ण ज्ञान नसणे. खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. उणीव. आन्सर आहे कमतरता. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. उपहास. आन्सर आहे चेष्टा. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. राधा पत्र लिहिते. आन्सर आहे सकर्मक कर्तरी प्रयोग. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. अतिराग भीक माग. आन्सर आहे अतिरागाने एखादे कृत्य केले असेल तर त्याचे परिणाम अत्यंत वाईट असतात. काळजाला घरे पडणे या वाक्य शब या शब्दाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. आन्सर आहे भांडणात अग्रस्थानी सून अवमान करत सासूच्या काळजाला घरे पाडत होती. मोराचा पिसारा हिरे माणसाच्या राशीसारखा दिसतो या वाक्यातील अलंकार ओळखा. आन्सर आहे उपमा. नळे इंद्रासी असे बोलिजेले या वाक्यातील प्रयोग कोणता आहे? आन्सर आहे पुराण कर्मणी. मोहोर या शब्दाचे दोन अर्थ सांगा.
आन्सर आहे सोन्या चांदीचे नाणे बहर. अचूक वाक्यरचना करण्यासाठी कंसातील शब्दाचे कोणते रूप योग्य आहे? खरीपाची पिके याच काळात शेतकरी घरात येतात. आन्सर आहे शेतकऱ्याच्या. एखादी गोष्ट वस्तुस्थितीपेक्षा अधिक फुगवून सांगितली जाते तेव्हा कोणता अलंकार होतो? आन्सर आहे अतिशयोक्ती. फकीरा हे अण्णाभाऊ साठे यांचे लेखन कोणत्या साहित्य प्रकारातील आहे? आन्सर आहे कादंबरी. कणखर या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे दणकट. भावनाहीन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे भावनाशील. पुढीलपैकी कोणती वाक्यरचना अचूक आहे? आन्सर आहे मृत्यूची वाट पाहण्याची भाषा यापुढे चुकूनही तोंडातून काढायची नाही. कोणत्या प्रयोगात कर्ता नेहमी प्रथमेत असतो? आन्सर आहे कर्तरी. त्वरित या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? आन्सर आहे सत्वर. अर्थानुसार योग्य जोड्या लावा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी. कितीही प्रयत्न केले तरी त्या मालकाच्या हट्टापुढे राघवाचा काहीही उपाय चालला नाही. कंसातील शब्दासाठी कोणता वाक्यप्रचार योग्य आहे ते शोधा.
आन्सर आहे डाळ न शिजणे. भरपूर मार देणे या अर्थाचा वाक्प्रचार शोधा. आन्सर आहे चौदावे रत्न दाखवणे. आईसारखी आईच यातील अरंग अलंकार ओळखा. आन्सर आहे अनन्वय. समानार्थी शब्दाच्या जोड्यामधून चुकीची जोडी शोधा. आन्सर आहे भ्रतार भ्राता. सारे जग ही एक रंगभूमीच आहे या वाक्यातील हा अलंकार ओळखा. आन्सर आहे रूपक. प्राणी आणि त्यांचे आवाज यांच्या योग्य जोड्या लावा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक. स्तवन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे निंदा. पोथी या शब्दाचे अनेकवचन शोधा. आन्सर आहे पोथ्या. व्यक्ती आणि वल्लीचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे पु ल देशपांडे. नाच या शब्दाचा योग्य अर्थ असलेले विधान ओळखा. आन्सर आहे आभाळ भरून आल्यावर मोर नृत्य करतो. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. अतिराग भीक माग. आन्सर आहे अत्यंत रागीट माणूस स्वतःचे नुकसान करून घेतो. खालील संकेतार्थी वाक्याचे स्वार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. जर भरपूर पाऊस पडला तर पाण्याची टंचाई राहणार नाही. आन्सर आहे भरपूर भरपूर पाऊस पडल्यास पाण्याची टंचाई राहणार नाही. खालील शब्दाचा समास ओळखा ओळखा. पद्मनाभ. आन्सर आहे बहुव्रीही समास.
खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. लिखित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. आन्सर आहे अलिखित. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. गुराख्याने गायीस मारले. आन्सर आहे भावे प्रयोग. चीज होणे या शब्दाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. आन्सर आहे पडित माळरानावर उभारलेले इंद्रप्रस्थ पाहून कुंतीला पांडवाच्या कष्टाचे चीज झाल्यासारखे वाटले. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. तीन महिन्याने प्रसिद्ध होणारे. आन्सर आहे त्रैमासिक. हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ ही कादंबरी कोणी लिहिली? आन्सर आहे भालचंद्र नेमाडे. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पूर्ण करा. कोणीही कार्यक्रमास अनुपस्थित राहू नये. आन्सर आहे प्रत्येकाने कार्यक्रमास उपस्थित राहावे. अमृतानुभव ग्रंथाचे कर्ते कोण आहेत? आन्सर आहे संत ज्ञानेश्वर. अलंकार ओळखा. प्रतिभा शेळीसारखी लबालबा खात होती. आन्सर आहे उपमा. हनुमानाच्या शेपटीला आग लावण्याअगोदरच रावणाची लंका जळून खाक झाली आणि एकूण एक राक्षस लंका सोडून पळून गेले. अलंकार ओळखा. आन्सर आहे अतिशयोक्ती. खालीलपैकी कोणता मारुती शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आहे?
आन्सर आहे पंचानन. मळवाट म्हणजे? आन्सर आहे पारंपरिक वाट. अलंकार ओळखा. ममना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. आन्सर आहे यमक. भर मैदानातील जावेद मियांदादच्या माकड माकडचाळ्यांनी प्रेक्षकाचे थोड्या वेळासाठी तरी मनोरंजन झाले. अधोरेखित अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता? माकडचाळ्यांनी या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता आहे? आन्सर आहे पोरकट चाळे. खालीलपैकी कोणती कादंबरी शिवाजी सावंत यांची नाही? आन्सर आहे पानिपत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. समानार्थी शब्दाचा खालीलपैकी कोणता गट चुकीचा आहे? आन्सर आहे पंकज, अंबुज, पयोद हे चुकीचं आहे.